रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
आमदार हसनसो मुश्रीफ यांची सहाव्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल गडहिंग्लज राष्ट्रवादी पक्षाने आज गडहिंग्लज शहरामध्ये त्यांची भव्य विजयोत्सव सभा संपन्न केली. यावेळी अडीच हजार बांधकाम कामगारांना भांडी संचाचे वाटप करण्यात आले. अलोट गर्दीमध्ये हा समारंभ संपन्न झाला.
या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला प्रचंड प्रमाणात या राज्यामध्ये बहुमत आणण्यासाठी ज्या भगिनींनी कामगिरी केली आहे त्याला मी सलाम करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. आम्ही तुम्हाला आश्वासित केलेलं आहे, आज महिन्याला जे पंधराशे रुपये आम्ही देणार आहोत त्यामध्ये आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत आणि काही दिवसांनी आम्ही तीन हजार करणार आहोत. हे वचन हे आपलं बांधील आम्ही ठेवलेलं आहे. तुम्ही मला सहा वेळा आमदार केलंच, परंतु जिल्ह्यातलं एक रेकॉर्ड ब्रेक काम आपण केलं. रत्नाबाना कुंभार सहा वेळा निवडून आले होते, त्यांनी आठ निवडणुका लढवल्या होत्या, मी सात लढवल्या आणि सलग सहा वेळा आपण मला निवडून दिलं. मंत्रिपदा तरी आतापर्यंत मी एकोणीस वर्षे मंत्रिपद मिळालेलं आहे. भविष्यामध्ये कोणी तोडणार नाही अशा प्रकारचं रेकॉर्ड तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या आशीर्वादानं मी करेन एवढा विश्वास आहे. आम्ही निमित्ताने व्यक्त करतो. पाच वर्षामध्ये एकशे तीस कोटीचा निधी या गडहिंग्लज नगरपालिकेला देऊन आपल्या या नगरपालिकेच्या विकासामध्ये फार मोठं सहकार्य करण्याचा मी प्रयत्न केला. माझं कर्तव्य होतं ते. परंतु येणाऱ्या पाच वर्षामध्ये मी तुम्हाला वचन देतो की गडहिंग्लज शहर हे राज्याच्या नकाशावर एक नंबरचं शहर केल्याशिवाय मी राहणार नाही. आपल्यामध्ये असलेल्या दोन तीन उणीवा की या शहरामध्ये आणि या परिसरामध्ये असलेले बेरोजगार या तरुणांना या एम I D C मध्ये मोठे मोठे उद्योगांना नवीन उद्योगांची उभारणी करणं आणि या बेरोजगारांना काम देण्याचं काम येणाऱ्या पाच वर्षामध्ये मी फार कष्टपूर्वक करीन. या शहरामध्ये अनेक नागरिक असे आहेत की ज्यांना स्वतःची हक्काची घरं नाहीत, अनेक वर्षे भाड्याच्या घरात राहत आहेत, अनेकाचे कुटुंब विस्तारित झालेले आहेत, घराघरामध्ये कपड्याच्या पडद्या लावून ते लज्जाचं रक्षण करतायत. मी वचन दिलं होतं, शासकीय जमीन जरी नाही मिळाली तर माझ्या फाउंडेशनच्या वतीनं मी जमीन घेऊन या शहरामध्ये तीन हजार मी घरं बांधून देईन. हे शहर हे फुटबॉलचं शहर म्हणून ओळखलं जातं. येणाऱ्या पाच वर्षात फुटबॉलचं असं स्टेडियम उभं करू की या राज्यातलं पहिलं फुटबॉलचं स्टेडियम असं असेल की जे सगळे बघायला येतील अशा प्रकारचं फुटबॉलचं स्टेडियम. येणाऱ्या काळामध्ये M R I, C T scan हे मी बसवून या गरिबाची मोफत सेवा करण्याची संधी सुद्धा मी केल्याशिवाय राहणार नाही. या गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये हजारो कोटीचा निधी मी खेचून आणेन आणि गडहिंग्लज शहर हे अव्वल करण्याचा प्रयत्न मी करेन. पंधरा एमपीएससी आणि युपीएससीचं हे गडहिंग्लजमध्ये शासकीय सेंटर काढण्याचं भाग्य मला लाभलं. राजेश साहेबांच्या पुढाकारानं आपण शासकीय युपीएससी आणि एमपीएससीचं सेंटर आपण काढलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या गडहिंग्लजचे लोक, विद्यार्थी या युपीएससी आणि एमपीएससी सेंटरमध्ये कसे जातील त्यांना आवश्यक ते सर्व शिक्षण आम्ही देऊन येणाऱ्या सर्व शासकीय स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या गडहिंग्लजची मुलं मामलेदार कशी होतील, फौजदार कसे होतील, कलेक्टर कसे होतील, डीएसपी कसे होतील, शासकीय सेवेत कसे येतील, यासाठी अतिशय प्रामाणिकपणानं मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. या पाच वर्षामध्ये कोल्हापूरचं मोठं I T park पुण्याच्या हिंजवडीपेक्षा मोठं करण्याचं जे माझं स्वप्न आहे तेही पूर्ण करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणानं करेन. त्या बांधकाम कामगारांना मी एक असा देशाचा पहिला मंत्री ठरलो की देशाच्या राज्याच्या कुठल्याही तिजोरीच्या एकाही पैशाला मी हात लावला नाही. दहा लाख पेक्षा सरकारी आणि खाजगी इमारतींना, बांधकामांना, धरणं, कालवे या सगळ्यांना एक टक्का सेस लावला आणि मधून हजारो कोटी रुपये जमवून त्यातून ह्या योजना आपण आणल्या, अंमलात आणल्या. ह्या योजना अतिशय गेम चेंजर ठरणार आहेत. तुम्ही बांधकाम कामगार ही ऑनलाईन आहे, तुम्ही या सगळ्या योजना त्यांना आत्मसात करा, त्यांना प्रचार प्रसार करा. जर पुन्हा ही संधी जर मला मिळाली तर बंधू, या बांधकाम कामगारांच्या घराची सोन्याची कौलं चढवण्याची ताकद या योजनेमध्ये आहे. राज्यामध्ये अजितदादा पवार गटाचे एक्केचाळीस आमदार आले, शिंदे साहेबांचे सत्तावन्न आले, भारतीय जनता पक्षाचे जवळ एकशे बत्तीस आमदार आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री होतील अशी प्रसार माध्यमामध्ये बातम्या येत आहेत. मी मनापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून ते तिसऱ्यांदा ही ते धुरा घेणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली हे राज्य हे देशातलं एक नंबरचं राज्य होईल आणि या देशामध्ये अर्थसत्ता तीन नंबर आणण्यासाठी, या राज्याची आर्थिक स्थिती वाढवण्यासाठी अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली फार चांगलं काम होईल असा विश्वास या प्रसंगी मी व्यक्त करतो. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या या निवडणुकामध्ये जी टीका टिप्पणी झाली होती, मी त्या निवडणुकामध्ये त्यांना सांगितलं की त्याची उत्तरं बस देत बसू नका, कारण ही निवडणूक आहे, आपण जे काम केलेलं आहे ते सांगण्याची, आपण काय काम करणार आहोत ते सांगण्याची. आता मी सांगा की नऊशे दोन मताचं मताधिक्य माझ्या गडहिंग्लजच्या या सगळ्या बहादर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. गेल्या वेळा एक पक्ष आमच्या मदतीला होता, त्यांनी सतराशे या सगळ्यांनी मिळून दिलं होतं. नऊशे दोन मध्ये आता कुणाची चवली पावली राहिली नाही, राहिली ते राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय आणि मुन्ना महाडिक युवा मंच. मी यांचं मनापासून कौतुक करतो की या बहादर कार्यकर्त्यांनी या शहरामध्ये ठीक आहे कमी जास्त मतं मिळाली असतील, लोकशाहीमध्ये कधी जनतेला नावं ठेवायची नाही. जनतेला कधीही आपण वाऱ्याला जसं लाथा मारून चालत नाही तसं जनतेला बोलून काही चालत नाही. आपण आपल्या चुका, जे आपलं आत्मपरीक्षण करून याहीपेक्षा प्रचंड विश्वास कसा लोकांचा मिळेल आणि येणारी निवडणूक आपण एक हाती कशी जिंकू यासाठी आपण प्रयत्न करू आणि नगरपालिका एकदा पूर्णपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमच्या मित्र पक्षाच्या हातामध्ये द्या. तुम्हाला एक मी सांगतो की अशी या शहर करतो की आपल्या या शहराचं एक वैभव या संपूर्ण राज्यामध्ये टिकेल अशा प्रकारचं काम मी करून दाखवेन. येणाऱ्या निवडणुकीमध्ये गडहिंग्लजच्या आपण आम्हाला सहकार्य करावं.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
एक लाख जिंकले.